मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या तीन हजार इंग्लिश वर्ड्स या सिरीजमध्ये, ज्या ठिकाणी आपण मराठी शब्द त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं, त्याचा उच्चार कशा प्रकारे करायचा हे व्यवस्थितपणे समजून घेतोय. बघा मित्रांनो, सोबतच तुम्हाला तीन हजार इंग्लिश वर्ड्स व सहा महिन्याचा स्पोकन इंग्लिश कोर्स या चॅनलवरती भेटणार आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. साईडला असणाऱ्या बेल आयकॉनवरती पण प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळेवरती भेटत जातील. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करून जावा. बघा, पार्ट बारावा आहे आणि पाचशे एक्कावन्न नंबरचा शब्द तुमच्यासमोर आहे, तंत्रज्ञान, ज्याला इंग्लिशमध्ये टेक्नॉलॉजी असं म्हटलं जातं. टेक्नॉलॉजी म्हणजेच तंत्रज्ञान. पुढे बघा, पुढचा शब्द आहे संशोधन, ज्याला इंग्लिशमध्ये आपण रिसर्च असं म्हणतो. संशोधन इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? रिसर्च. पुढे आहे शोध, ज्याला इंग्लिशमध्ये डिस्कवरी किंवा सर्च असं म्हटलं जातं. शोध इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? डिस्कवरी किंवा सर्च. पुढचा शब्द आहे प्रयोग, ज्याला इंग्लिशमध्ये एक्सपेरिमेंट किंवा ट्रायल असं म्हटलं जातं. बघा, प्रयोग ज्याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? एक्सपेरिमेंट किंवा ट्रायल म्हणजेच प्रयोग. पुढे बघा, पुढचा शब्द आहे उपकरण, ज्याला इंग्लिशमध्ये इक्विपमेंट किंवा ॲपरेटस असं म्हटलं जातं. बघा, उपकरण ज्याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? इक्विपमेंट किंवा ॲपरेटस. पुढे बघा, पुढचा शब्द आहे साधन, ज्याला इंग्लिशमध्ये आपण टूल किंवा मीन्स असं म्हणतो. बघा, साधन ज्याला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो? टूल किंवा मीन्स. पुढचा शब्द आहे बघा समस्या, ज्याला इंग्लिशमध्ये प्रॉब्लेम किंवा इश्यू असं म्हटलं जातं. समस्या इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? प्रॉब्लेम किंवा इश्यू. पुढचा शब्द आहे कारण, ज्याला इंग्लिशमध्ये आपण कॉज किंवा रिझन असं म्हणतो. कारण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? कॉज किंवा रिझन. पुढचा शब्द आहे बघा निवारण, ज्याला इंग्लिशमध्ये आपण रिड्रेसल किंवा सोल्युशन असं म्हणतो. बघा, निवारण त्याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? रिड्रेसल किंवा सोल्युशन, लक्षात ठेवा. पुढचा शब्द आहे कृती, ज्याला इंग्लिशमध्ये आपण ॲक्शन किंवा डीड असं म्हणतो. बघा, कृती इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? ॲक्शन किंवा डीड. पुढचा शब्द आहे धोरण, ज्याला इंग्लिशमध्ये पॉलिसी किंवा स्ट्रॅटेजी असं म्हटलं जातं. धोरण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? पॉलिसी किंवा स्ट्रॅटेजी, दोन्ही शब्द लक्षात ठेवा. पुढचा शब्द आहे मार्ग, ज्याला इंग्लिशमध्ये पाथ किंवा वे असं म्हटलं जातं. मार्ग काय म्हटलं जातं? पाथ किंवा वे. पुढे आहे बघा प्रवास, ज्याला इंग्लिशमध्ये आपण जर्नी किंवा ट्रॅव्हल असं म्हणतो. प्रवास इंग्लिशमध्ये काय म्हणतो? जर्नी किंवा ट्रॅव्हल. पुढे आहे वाहन, ज्याला इंग्लिशमध्ये आपण व्हेकल असं म्हणतो. वाहन काय म्हणतो त्याला? व्हेकल. पुढे आहे ड्रायव्हर, ज्याला इंग्लिशमध्ये सुद्धा ड्रायव्हर असं म्हटलं जातं. ठीक आहे, किंवा मराठीमध्ये आपण आणखीन एक शब्द वापरतो चालक, म्हणजे काय? ड्रायव्हर. ठीक आहे. पुढे बघा, पुढचा शब्द आहे स्टेशन, ज्याला इंग्लिशमध्ये पण आपण स्टेशन असं म्हणतो. Station, station.
पुढचा शब्द आहे तिकीट, ज्याला इंग्लिशमध्ये तिकट असं म्हटलं जातं. तिकीट, तिकट. पुढे आहे बघा आरक्षण, ज्याला इंग्लिशमध्ये आपण रिझर्वेशन असं म्हणतो. आरक्षण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? रिझर्वेशन. पुढचा शब्द आहे सामान, ज्याला इंग्लिशमध्ये आपण लगेज किंवा गुड्स असं म्हणतो. बघा सामान ज्याला काय म्हटलं जातं? लगेज किंवा गुड्स. पुढचा शब्द आहे हॉटेल, ज्याला इंग्लिशमध्ये पण हॉटेलच म्हणतो आपण. हॉटेल, हॉटेल. पुढे आहे खोली, ज्याला इंग्लिशमध्ये आपण रूम असं म्हणतो. खोली, रूम. पुढचा शब्द आहे निवारा, ज्याला इंग्लिशमध्ये आपण शेल्टर किंवा रेफ्यूज असं म्हणतो. निवारा काय म्हटलं जातं इंग्लिशमध्ये? शेल्टर किंवा रेफ्यूज. पुढचा शब्द आहे बघा प्रदेश, ज्याला इंग्लिशमध्ये आपण रिजन किंवा टेरिटरी असं म्हणतो. प्रदेश इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? रिजन किंवा टेरिटरी. पुढचा शब्द आहे बघा सीमा, ज्याला इंग्लिशमध्ये आपण बाउंड्री किंवा लिमिट असं म्हणतो. सीमा इंग्लिशमध्ये काय म्हणतो? बाउंड्री किंवा लिमिट. पुढचा शब्द आहे लढाई, ज्याला इंग्लिशमध्ये आपण फाईट किंवा बॅटल असं म्हणतो. बघा लढाई ज्याला इंग्लिशमध्ये फाईट किंवा बॅटल असं म्हटलं जातं. पुढे आहे सैन्य, ज्याला इंग्लिशमध्ये आर्मी किंवा मिलिटरी असं म्हटलं जातं. सैन्य काय म्हटलं जातं? आर्मी किंवा मिलिटरी. पुढचा शब्द आहे जवान, ज्याला इंग्लिशमध्ये सोल्जर किंवा यंग मॅन असं म्हटलं जातं. जवान काय म्हटलं जातं? सोल्जर किंवा यंग मॅन. पुढचा शब्द आहे शस्त्र, ज्याला इंग्लिशमध्ये वेपन किंवा आर्म असं म्हटलं जातं. बघा शस्त्र काय म्हटलं जातं? वेपन किंवा आर्म. पुढचा शब्द आहे हल्ला, ज्याला इंग्लिशमध्ये अटॅक किंवा असॉल्ट असं म्हटलं जातं. हल्ला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? अटॅक किंवा असॉल्ट. पुढे आहे बचाव, ज्याला इंग्लिशमध्ये आपण डिफेन्स किंवा प्रोटेक्शन असं म्हणतो. बघा बचाव ज्याला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो? डिफेन्स किंवा प्रोटेक्शन. पुढे आहे विजय, ज्याला इंग्लिशमध्ये आपण विक्टरी किंवा ट्रायम्फ असं म्हणतो. बघा विजय इंग्लिशमध्ये काय म्हणतो? विक्टरी किंवा ट्रायम्फ. पुढे आहे पराभव, ज्याला इंग्लिशमध्ये आपण डिफीट असं म्हणतो. पराभव इंग्लिशमध्ये काय म्हणतो? डिफीट. पुढे आहे शांतता, ज्याला इंग्लिशमध्ये आपण पीस असं म्हणतो. बघा शांतता इंग्लिशमध्ये काय म्हणतो? पीस. पुढचा शब्द आहे तह, ज्याला इंग्लिशमध्ये आपण ट्रीटी किंवा ॲग्रीमेंट असं म्हणतो. तह इंग्लिशमध्ये काय म्हणतो? ट्रीटी किंवा ॲग्रीमेंट. पुढे आहे मत, ज्याला इंग्लिशमध्ये ओपिनियन किंवा वोट असं म्हटलं जातं. मत म्हणजेच काय? ओपिनियन किंवा वोट. पुढे आहे निवडणूक, ज्याला इंग्लिशमध्ये आपण इलेक्शन असं म्हणतो. निवडणूक इंग्लिशमध्ये काय म्हणतो? इलेक्शन. पुढे आहे पक्ष, ज्याला इंग्लिशमध्ये पार्टी असं म्हटलं जातं. पक्ष म्हणजेच काय? पार्टी. पुढे आहे नेता, ज्याला लीडर असं म्हणतो. नेता म्हणजेच काय? लीडर. पुढे आहे भाषण, ज्याला स्पीच किंवा ॲड्रेस असं म्हटलं जातं. भाषण म्हणजेच काय? स्पीच किंवा ॲड्रेस. पुढे आहे घोषणा, ज्याला आपण अनाउन्समेंट किंवा स्लोगन असं म्हणतो. बघा घोषणा इंग्लिशमध्ये काय म्हणतो त्याला? अनाउन्समेंट किंवा स्लोगन. पुढे आहे कायदा, ज्याला इंग्लिशमध्ये लॉ किंवा ॲक्ट असं म्हणतो. कायदा काय म्हणतो त्याला? लॉ किंवा ॲक्ट.
पुढे आहे न्याय, ज्याला इंग्लिशमध्ये आपण जस्टिस असं म्हणतो. न्याय म्हणजेच काय? जस्टिस. पुढे आहे कोर्ट, ज्याला आपण कोर्टच म्हणतो. कोर्ट, कोर्ट किंवा मराठीमध्ये आपण न्यायालय असं म्हणतो त्याला. पुढे बघा, पुढचा शब्द आहे वकील, ज्याला इंग्लिशमध्ये आपण लॉयर किंवा ॲडव्होकेट असं म्हणतो. लॉयर किंवा ॲडव्होकेट म्हणजेच वकील. पुढे आहे पोलीस, इंग्लिशमध्ये पण आपण पोलीसच म्हणतो. पुढे बघा, पुढचा शब्द आहे शिक्षा, ज्याला इंग्लिशमध्ये आपण पनिशमेंट किंवा सेंटन्स असं म्हणतो. शिक्षा म्हणजेच काय? पनिशमेंट किंवा सेंटन्स. पुढचा शब्द आहे गुन्हा, ज्याला इंग्लिशमध्ये क्राईम किंवा ऑफेन्स असं म्हटलं जातं. गुन्हा म्हणजेच काय? क्राईम किंवा ऑफेन्स. पुढचा शब्द आहे चोर, ज्याला इंग्लिशमध्ये आपण थीफ असं म्हणतो. चोर म्हणजेच काय? थीफ. पुढे बघा, पुढचा शब्द आहे चोर, ज्याला इंग्लिशमध्ये आपण थीफ असं म्हणतो. चोर इंग्लिशमध्ये काय म्हणतो? थीफ. बघा, याचा अनेक वचन थ्यूज असं होतं. अनेक वचन काय होतं? थ्यूज. हे पण लक्षात ठेवा. पुढे बघा, पुढचा शब्द आहे तुरुंग, ज्याला इंग्लिशमध्ये जेल किंवा प्रिझन असं म्हटलं जातं. तुरुंग ज्याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? जेल किंवा प्रिझन. पुढचा शब्द आहे स्वातंत्र्य, ज्याला इंग्लिशमध्ये आपण फ्रीडम किंवा इंडिपेंडन्स असं म्हणतो. बघा, स्वातंत्र्य ज्याला इंग्लिशमध्ये फ्रीडम किंवा इंडिपेंडन्स असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि मित्रांमध्ये शेअर करा. Thanks for watching.